विद्याची माता सावित्रीबाई फुले माझ्या त्रिवार वंदन. आदरणीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग, माझ्या बालमित्र आणि गावातील उपस्थित तमाम नागरिकांना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. निजामाच्या जुलमी फाशीतून आपली सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी मुक्ती झाली. माझ्या मित्रांनी तुम्हाला निजामाचा सतराशे चोवीस पासून ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंतचा सगळा इतिहास सांगितला. शेवटचा सातवा निजाम मीर उस्मान अली खान कसा कपटी होता, क्रूर होता. मग सरदार वल्लभभाई पटेल यांनी ऑपरेशन पोलो राबवून त्याला शहाण्णव तासात कसं पाणी पाजलं हे तुम्हाला सांगितलं. पण पुढचा इतिहास तुम्हाला माहित आहे का? पुढे आपल्यासोबत काय झालं, आपण कुठल्या अटीवर महाराष्ट्रात आलो? निजामाने ओरबडून कंगाल केलेला मराठवाडा, कंगाल केलेला मराठवाडा आपल्याला काहीतरी सुधारणा मिळतील, आपला विकास होईल या आशेने महाराष्ट्रात आला, या आशेने महाराष्ट्रात आला. पण काय भेटलं माझ्या मराठवाड्यावर? नुसता अन्याय झालाय माझ्या मराठवाड्यावर. अन्यायाचं दुसरं नाव म्हणजेच मराठवाडा झालाय. मोठमोठ्या उद्योग धंदे नाही, रोजगार नाही, बेरोजगारांनी तरुण हवालदिल झालाय, नोकरी नाही म्हणून लग्न जमेना झालंय. आणि तुम्ही कापूस आयात करता, तूर आयात करता, सोयाबीन आयात करता, मग या बेरोजगार पोरासाठी दुसऱ्या देशातून पोरी तरी आयात करा, तेवढं पुण्य लागेल तुम्हाला. अरे कुठं नेऊन ठेवलाय माझा मराठवाडा? आम्हाला तुमच्याकडून काहीच अपेक्षा नाही, फक्त माझ्या मायबाप शेतकऱ्याच्या कापसाला सोयाबीनला हमी भाव द्या. लाडक्या बहिणीला पैसे देण्यापेक्षा तिला संरक्षण द्या. अत्याचार करणाऱ्या नरधमाला भर चौकात फाशी द्या, तरच तुम्ही शिवाचे खरे मावळे. तुमच्याकडून मुलींचं महिलांचं रक्षण होत नसेल तर तुम्ही माझ्या मराठवाड्याचं कवा काय भलं करणार? आता मला तुम्ही बांधलेल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत, आराध्य दैवत छत्रपती शिवरायांचा पुतळा सहा महिन्यात कोसळला तर तुमच्या त्याने चांगलं होईना, तर तुम्ही माझ्या मराठवाड्याचं कवा काय भलं करणार? आता मला वाटतंय की माझा मराठवाडा खरंच एक वेगळं राज्य व्हावं, मग तुम्हाला कळेल आमची किंमत. एवढं बोलून मी माझे विचार थांबवतो. जय हिंद, जय मराठवाडा.